पाच हजारची माहिती दिलाय.
करा अशी याचिका दाखल करणार आहेत. नेमकं काय असणार याच्या पाठीमागं?
यामध्ये याचिका दाखल करण्याचं लोकांचं कारण आहे की करोनामुळे लोकांच्या लंग्समध्ये अजून त्रास होईल त्या धुरामुळे, पण अजून हे काही सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं नाही. याच्यापूर्वीही कोर्टात, सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झालेल्या आहेत की धुरामुळे त्रास होतो आणि हे तर सुप्रीम कोर्टाने फक्त निकष बदलायला सांगितले आहेत. जसं गाडीला बी फोर का काय ते नवीन एन एन्व्हायरमेंटप्रमाणे तुम्ही रूल्स बसवलेत, असे त्यांनी रूल्स टाकलेले आहेत की हे हे केमिकल किती वापरावं, हे हे केमिकल किती वापरावं की जेणेकरून विना आवाज आणि कमी प्रदूषण होईल असे फटाके निर्माण करायचे. ही फक्त हँडमेड वस्तू असल्यामुळे आणि हाताचं केमिकल ते बदलून बदलून हळूहळू ते प्रूव्ह होत होईल. म्हणजे तुम्ही लगेच म्हटलं आज तुम्ही केलं आणि लगेच उद्या त्याच्यात बदल करा, तसं होत नाही. त्याचा प्रयोग करावा लागेल. प्रयोग करून मग तो प्रूव्ह झाला सायंटिफिकली, एक दोन वर्ष त्याच्यामध्ये निश्चित जाते आणि तेव्हा तुम्हाला पोल्युशन फ्री किंवा अगदी कमी धुराचं असं ते होईल.
अ, आता तुमचे जे वर्कर्स आहेत ऑलरेडी याचिकेला उशीर झाला असं म्हणावं लागेल, पण तुम्ही तर माल तर भरून ठेवलेला आहे.
हां हां ह्या श फटाक्याचा व्यवसाय हा वर्षभर चाललेला असतो. म्हणजे शिवकाशीमध्ये अशा कॉर्पोरेट कंपन्या नाहीत, छोट्या छोट्या कंपन्या आहेत. तर अशा अनेक एक चार चार पाच हजार हे असेल उत्पादक, आणि प्रत्येकाला जसं मर्जी असेल तसं त्या उत्पादकाशी जसं जमेल त्याप्रमाणे तो डिसेंबर जानेवारी या महिन्यातच पैसे देतो आणि ह्या व्यापाऱ्यांनी दिलेल्या पैशावर तिथं उत्पादन होतं. म्हणजे त्यांच्याकडेही भांडवलाची कमतरता असते, लहान लहान उत्पादक आहेत, त्यांना लोन बिन घेऊन पर व्यापारी मग आपल्या आपल्या पद्धतीने लोन्स काढतात आणि तो जसा माल तयार होतो तसा आपल्या गोडाऊनमध्ये साठवून दिवाळीच्या वेळेला बाहेर काढतात. त्यामुळे याचिका दाखल करा किंवा त्यांचं काही चूक आहे असं नाही. सुप्रीम कोर्ट किंवा जे हायकोर्ट आहे तो योग्य तो निर्णय देईल. ह्यापूर्वीसुद्धा याचिका दाखल झालेल्या आहेत आणि त्याचे रिझल्ट्स अजून पेंडिंग आहेत. सुप्रीम कोर्टाने आम्हाला आदेश दिलेले आहेत, त्या आदेशाप्रमाणचं पालन करून एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंट आमच्यावरती आहे, त्याचं ते पालन करून ते फटाके निर्माण करून तशा पद्धतीचे फटाके विकतो.